वेळेवर धावल्या तरच उत्पन्नाची चाके वेगाने फिरतील, वक्तशीरपणा वाढवा: प्रताप सरनाईक. बारामतीत अजित पवार यांचा पूर्णाकृती पुतळा उभारणार, शरद पवार यांच्यासमवेत पवार कुटुंबाची बैठक. लाडक्या बहिणींसाठी पहिली आणि शेवटची संधी, त्याच पोर्टलवर ई-केवायसी दुरुस्त करता येणार, ही आहे मुदत. अजितदादांच्या विमानात तीन स्फोट कसे झाले? बॉम्ब होता का? बजरंग सोनवणेंना वेगळीच शंका. शिवरात्रीच्या उपवासाने शेतकऱ्यांचं नशीब उजळलं, पाच एकर रताळीतून दहा लाखांची कमाई. सोलापूर महापालिकेच्या महापौरपदी भाजपचे विनायक कोंड्याळ बिनविरोध, तर उपमहापौर पदी ज्ञानेश्वरी देवकर. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव सेनेच्या गटनेतेपदी नगरसेवक गणेश लोखंडे यांची निवड. सापडला जगातील सर्वात लांब अजगर, गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली नोंद. बाजार समितीत नवीन हरभऱ्याची आवक सुरू झाली असून हरभऱ्याला हमीभावापेक्षा जादा भाव मिळत आहे. जिल्ह्यात एकोणतीस लाखांहून अधिक मतदार बजावणार मतदानाचा हक्क, जिल्हा परिषद निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे, कमी खर्चात अधिक उत्पन्न देणाऱ्या ज्वारीच्या परभणी शक्ती वाणास मान्यता. नैसर्गिक शेतीतील क्रांतीची दखल, परभणीच्या शेतकरी अरुणा थोरेंची युरोप दौऱ्यासाठी निवड. भाजपाचा डाव ओळखा, शिंदेसाहेब परत या, उद्धव सेनेच्या खासदाराचे भावनिक आवाहन. शरद पवार पुन्हा राज्यसभेवर जाणार, खासदार संजय राऊतांचं मोठं वक्तव्य. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास तुमची सहमती असेल का? सुनील तटकरेंचं मोठं वक्तव्य. खासदार अरविंद सावंत यांचा केंद्र सरकारला इशारा, बारामती विमान दुर्घटनेतील पिंकी माळीणच्या कुटुंबाला तात्काळ न्याय द्या. थंड वारे गायब, उष्णतेचा तडाखा सुरू, मुंबईसह संपूर्ण कोकणपट्ट्यात उकाडा वाढला. सुनेत्रा पवारांना दुसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घ्यावी लागणार, राज्यपालांच्या भूमिकेकडे लक्ष, बेकायदेशीर शपथविधीच्या तक्रारींमुळे. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक अजित पवारांबाबत बोलताना झाले भावूक. ब्लॅक बॉक्सचा अहवाल जाहीर का नाही? अजित पवार अपघाताप्रकरणी सपकाळांचा सवाल. छत्रपती शिवाजी महाराज चौकात संतप्त सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी निषेध करत रास्ता रोको आंदोलन केले. मुंबई पुणे एक्सप्रेसवे अपघाताचा एसटी प्रवाशांना फटका. शिवसेना नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे व दत्ता पवार यांनी नुकतीच भेट घेतली.